काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त शहापुरात विविध उपक्रम. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर तालुका काँग्रेसच्या वतीने किन्हवली, डोळखांब, वाशिंद, वेलोंडे या ठिकाणी विविध उपक्रम राबवण्यात आले. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जितेश विशे यांनी त्यांच्या वेलोंडे ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी वस्तीत सौर ऊर्जाच्या दिव्यांचे वाटप केले. वाशिंद शहराध्यक्ष शांताराम धामणे व महिला जिल्हा सरचिटणीस ज्योती परदेशी यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तर डोळखांब शहराध्यक्ष सिकंदर शेख व आदिवासी आघाडीचे तानाजी भगत यांच्या माध्यमातून फळ वाटप करण्यात आले. किन्हवली महिला शहर अध्यक्ष पियू गुंड यांनी महिला सभेचे आयोजन करून महिलांना मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. किन्हवली विभागात झालेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते प्रकाश भांगरत, महिला जिल्हा अध्यक्ष जान्हवी देशमुख, तालुका अध्यक्ष जितेश विशे, महिला तालुका अध्यक्ष संध्या पाटेकर, सुवर्णा भोये आदी पदाधिकारी उपस्थित होते.